श्री स्वामी समर्थ. आपल्या संस्कृतीमध्ये देवघराला अनन्यसाधारण महत्त्व आहे. प्रत्येकाच्या घरामध्ये देवघर जे आहे तर ते असतेच. दररोज सकाळी उठल्यानंतर स्नान झाल्यावर प्रत्येक घरामध्ये देवघरातील देवांची पूजा जी आहे तर ती केली जाते. परंतु अशा या देवघरामध्ये काही मूर्ती अशा आहेत की ज्या अजिबात ठेवू नयेत, अन्यथा आपल्या घराला दोष लागतात आणि आपल्याला संकटांचा, अडचणींचा, दुःखांचा सामना करावा लागत असतो. तर अशा कोणत्या मूर्ती आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये चुकूनही नसाव्यात, याचीच माहिती आपण आजच्या या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. देवघर ही सर्वात मंगल आणि पवित्र सकारात्मक जागा आहे. देवघरामध्ये देवांचे फोटो, त्याचप्रमाणे आपण देवांच्या मूर्त्या ज्या आहेत तर त्या ठेवत असतो. परंतु बऱ्याच वेळेला आपल्या देवघरामध्ये जास्त प्रमाणामध्ये फोटो किंवा जास्त मूर्त्या ज्या आहेत तर त्या ठेवल्या जातात. तर देवघरामध्ये आपले देव जे आहेत तर ते किती देव आहेत त्यापेक्षा आपण कोणकोणत्या मूर्त्या ठेवलेल्या आहेत तर याला अनन्यसाधारण महत्त्व आहे. आपण कुठेही देवदर्शनाला गेलो की देव आणतो आणि आपल्या देव्हाऱ्यामध्ये ठेवत असतो आणि अशामुळे काय होतं, देवांची संख्या जी आहे तर ती वाढत जाते आणि बऱ्याच वेळेला अशा मूर्त्यासुद्धा ठेवल्या जातात की ज्या खरं तर देवघरामध्ये ठेवू नयेत आणि याचे दोष जे आहेत तर ते आपल्याला लागत असतात आणि आपल्या जीवनामध्ये संकट येत असतात, अडचणींचा सामना आपल्याला करावा लागत असतो. तर कोणत्या मूर्त्या ठेवू नयेत, त्या अगोदर कोणत्या मूर्त्या या घरामध्ये असाव्यात तर हे आपण पाहणार आहोत. पण त्यापूर्वी तुम्ही जर चॅनलवरती नवीन असाल आणि पहिल्यांदाच माझे व्हिडिओ पाहत असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. व्हिडिओ माहितीपूर्ण वाटला तर व्हिडिओला लाईक करा. आपल्या देवघरामध्ये कोणत्या मूर्त्या असाव्यात तर सर्वात महत्त्वाचं म्हणजे गणपती बाप्पा हे आपल्या देवघरामध्ये असायलाच हवेत. गणपती बाप्पा जे आहेत तर यांच्या पूजेमुळेच कोणत्याही धार्मिक कार्याची किंवा धार्मिक विधीची सुरुवात जी आहे तर ती होत असते. त्यामुळे गणपतीशिवाय आपलं देवघर जे आहे तर ते अपूर्ण आहे. गणपती बाप्पा हे विद्येची आणि बुद्धीची देवता आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांची मूर्ती किंवा फोटो हा देवघरामध्ये असायलाच हवा. यानंतर आहे ते म्हणजे कुलदैवत आणि आपली कुलदेवी. आपल्या कुलदैवताचा त्याचप्रमाणे आपल्या कुलदेवीचा टाक किंवा मूर्ती किंवा फोटो हा देवघरामध्ये असायलाच हवा. कुलदेवी जी आहे तर ती आपल्या कुळाचं रक्षण करत असते. आपण कितीही देवदेव केले आणि जर आपण कुलदेवीची पूजा करत नसू किंवा कुलदेवीची सेवा करत नसू तर मात्र आपण कितीही देवदेव करूनही उपयोग नाही. त्यामुळे कुलदेवीची पूजा ही आपल्याला देवघरामध्ये करायचीच आहे. त्यासाठी कुलदेवीचा आणि कुलदैवताचा फोटो किंवा कोणतीही प्रतिमा जसं की टाक असेल, मूर्ती असेल तर ती आपल्या देवघरामध्ये असायलाच हवी. यानंतर आहे ते म्हणजे माता लक्ष्मीची मूर्ती. माता लक्ष्मी जी आहे तर तिच्या कृपेमुळेच आपल्या घरामध्ये जो काही पैसा आहे तर तो येत असतो. आपलं जे काही वैभव आहे, ऐश्वर आहे, संपत्ती आहे तर ते माता लक्ष्मीच्या कृपेमुळे आणि आशीर्वादामुळे असते. त्यामुळे देवघरामध्ये लक्ष्मी मातेची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो असायलाच हवा. त्याचप्रमाणे बाळकृष्ण जे आहेत तर ते असायलाच हवेत.
प्रत्येकाच्या देवघरामध्ये बाळकृष्ण हे असतातच. बाळकृष्णांशिवाय सुद्धा देवघर जे आहे तर ते अपूर्ण मानले जाते. तर या काही ठराविक मूर्त्या आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये असायलाच हव्यात. आता पाहूया ते म्हणजे कोणत्या प्रकारच्या मूर्त्या या देवघरामध्ये ठेवू नये. तर त्यामध्ये पहिला आहे ते म्हणजे खंडित झालेली मूर्ती किंवा तुटलेला फुटलेला फोटो हा देवघरामध्ये अजिबात नसावा. तुटलेली, फुटलेली किंवा तडा गेलेली मूर्ती किंवा तुटलेला फोटो, फुटलेला फोटो जर आपण देवघरामध्ये तसाच ठेवलेला असेल आणि त्याची जर आपण पूजा करत असो तर यामुळे दोष निर्माण होत असतात, आपल्या घरावरती संकट येऊ शकते. त्यामुळे आपल्याकडे जर खंडित झालेली मूर्ती असेल तर वेळीच आपल्याला तिचं विसर्जन जे आहे तर ते करायचं आहे. परंतु चुकूनही तुटक्या फुटक्या किंवा खंडित मूर्ती ही देवघरामध्ये ठेवू नयेत. यानंतर आहे ते म्हणजे उभी असलेली माता लक्ष्मी. माता लक्ष्मी जी आहे तर ती अतिशय चंचल आहे, ती एका जागी कधीही स्थिर राहत नाही. त्यामुळे ज्या फोटोमध्ये किंवा मूर्तीमध्ये उभी लक्ष्मी माता आहे तर असा फोटो किंवा मूर्ती घरामध्ये ठेवू नये. तर आपल्याला बसलेली माता लक्ष्मीची मूर्ती किंवा बसलेला जो फोटो आहे तर असा फोटो आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचा आहे. कारण जर आपण उभी लक्ष्मी मातेची जर पूजा करत असू तर आपल्या घरामध्ये पैसा टिकत नाही, धन टिकत नाही. म्हणून आपल्याला ही काळजी घ्यायची आहे की उभी असलेली माता लक्ष्मी आपल्या देवघरामध्ये नसावी. यानंतर आहे ते म्हणजे भगवान शिवांचा फोटो. आपण आपल्या देवघरामध्ये शिवलिंग ठेवू शकतो, परंतु फक्त महादेवांचा फोटो हा कधीही आपल्या देवघरामध्ये नसावा किंवा आपल्या घरामध्ये सुद्धा नसावा. असा फोटो जर असेल तर तो सुद्धा आपल्याला विसर्जित करायचा आहे. आता शिवलिंग जेव्हा आपण देवघरामध्ये ठेवतो तर शिवलिंग सुद्धा फक्त एकटे ठेवू नये, तर त्यासोबत महादेवाच्या कुटुंबाचा फोटो म्हणजे काय, ज्यामध्ये माता पार्वती आहेत, गणेश आहे, कार्तिकेय आहे, भगवान शिवशंकर आहेत, असा जो कुटुंबाचा फोटो आहे तर तो आपल्याला ठेवायचा आहे. परंतु फक्त महादेवांचा फोटो हा आपल्याला चुकूनही ठेवायचा नाही. शिवलिंग जे आहे तर ते अंगठ्यापेक्षा मोठे नसावे, छोट्या आकाराचे आणि एकच शिवलिंग हे आपल्या देवघरामध्ये असावे. यानंतर आहे ते म्हणजे मारुतीचा फोटो किंवा टाक हा सुद्धा आपल्या देवघरामध्ये नसावा. पंचमुखी हनुमानाचं चित्र आपण आपल्या घरामध्ये लावलं तरी चालेल, परंतु देवघरामध्ये मात्र हनुमानाची पूजा करू नये आणि हनुमानाची कोणतीही प्रतिमा नसावी. यानंतर आहे ते म्हणजे दोन शंख किंवा दोन शाळीग्राम हे आपल्या देवघरामध्ये असू नयेत. ज्या घरामध्ये शाळीग्राम आहे तर ते घर हे तीर्थक्षेत्राप्रमाणे असते, परंतु ज्या घरामध्ये दोन शाळीग्राम आहेत तर त्या घरामध्ये कलह, मतभेद, वादविवाद तर हे कधीही संपत नाहीत आणि म्हणून घरामध्ये दोन शालिग्राम जे आहेत तर ते कधीही ठेवू नयेत. जर असतील तर आपल्याला एकच ठेवायचा आहे आणि दुसरा जो आहे तर त्याचं विसर्जन करायचं आहे. शाळीग्राम हा तुळशीमध्ये ठेवला तरीसुद्धा चालतो. तसेच एकाच देवतेचे एकापेक्षा जास्त फोटो किंवा मूर्ती ह्या सुद्धा देवघरामध्ये असू नयेत. शक्य असेल तर एकाच देवतेची एकच प्रतिमा आपल्याला देवघरामध्ये ठेवायची आहे.
रौद्र रूपातील किंवा संहारक स्वरूपातील देवता ही देवघरामध्ये नसावी. जसं की कालीमातेची मूर्ती जी आहे तर ती देवघरामध्ये नसावी. आपल्या पूर्वजांचे टाक असतील, फोटो असतील तर याची सुद्धा पूजा ही देवघरामध्ये केली जात नाही. यामुळे सुद्धा पितृदोष जे आहेत तर ते लागत असतात आणि आपल्या घराला संकटांचा सामना करावा लागत असतो. त्यामुळे नेहमी पूर्वजांचे फोटो असतील तर ते आपल्याला दक्षिण भिंतीवरती लावायचे आहेत, परंतु त्याची पूजा ही देवांबरोबर देवघरामध्ये केली जात नाही. यानंतर आहे ते म्हणजे शनिदेव. ही मूर्तीसुद्धा आपल्या घरामध्ये नसावी. शनिदेवांची पूजा आणि सेवा ही आपल्याला मंदिरामध्येच जाऊन करायची आहे. शनिदेव हे कडक शिस्तीचे आहेत, त्यामुळे अशी सुद्धा आपल्याला मूर्ती देवघरामध्ये ठेवायची नाही. त्याचप्रमाणे नटराजची मूर्ती जी आहे तर ती महादेवांच्या तांडव स्वरूपाची आहे. महादेव क्रोधित होतात तेव्हा ते तांडव करतात, त्यामुळे अशी मूर्तीसुद्धा आपल्या देवघरामध्ये नसावी. नटराजाची मूर्ती जर आपल्या घरामध्ये असेल तर आपल्या घरामध्ये क्रोध जो आहे तर तो वाढतो, राग वाढतो, कलह वाढतात. त्याचप्रमाणे कुबेर देव जे आहेत तर ते धनाचे स्वामी आहेत, विश्वाच्या संपत्तीचे रक्षक आहेत. कुबेराची पूजा ही आपण दिवाळीमध्ये करत असतो, परंतु कुबेरांची जी मूर्ती आहे तर ती नेहमी उत्तर दिशेला असावी. देवघर सोडून आपल्याला उत्तर दिशेला कुबेरांची मूर्ती किंवा फोटो जो आहे तर तो ठेवायचा आहे किंवा आपण आपल्या तिजोरीमध्ये सुद्धा उत्तर दिशेला कुबेरांची मूर्ती ठेवू शकतो. कुबेर जे आहेत तर ते यक्षगटातील आहेत आणि म्हणूनच शक्यतो देवघरामध्ये आपल्याला कुबेराच्या मूर्तीची पूजा जी आहे तर ती करायची नाही. तर अशा काही मूर्ती आहेत ज्या आपल्या देवघरामध्ये असू नयेत. त्याचप्रमाणे कमीत कमी देव जे आहेत तर ते आपल्याला आपल्या देवघरामध्ये ठेवायचे आहे. जसं की आपलं कुलदैवत असेल, कुलदेवी असेल, आपले जे गुरु आहेत तर त्यांची आपण एखादी मूर्ती ठेवू शकतो. त्याचप्रमाणे अजून एक दोन आपल्या ज्या इष्टदेवता आहेत तर त्यांच्या मूर्त्या ठेवू शकतो. परंतु जास्त प्रमाणामध्ये आपल्याला मूर्त्या ज्या आहेत किंवा टाक, फोटो तर हे देवघरामध्ये ठेवायचे नाहीत. थोडेसेच असावेत, परंतु त्याची आपल्याला व्यवस्थित पूजा जी आहे तर ती करायची आहे.